नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, ऑगस्ट असेल सप्टेंबर असेल या कालावधीमध्ये शेती पिकाचा अतिवृष्टी असेल किंवा महापूर असेल यामुळे नुकसान झालं आणि याच नुकसान भरपाईपोटी महाराष्ट्र शासनाने एक पॅकेज जाहीर केलं. आता हे ज्यावेळेस पॅकेज जाहीर केलं होतं त्यानंतर कुठल्याही प्रकारचं असं सांगण्यात नाही आलं की कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम या ठिकाणी दिली जाईल किंवा किती शेतकरी या ठिकाणी पात्र असतील. त्या संदर्भात आज पंधरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि या ठिकाणी कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम या ठिकाणी दिली जाईल, किती शेतकरी पात्र आहेत हे या ठिकाणी सांगण्यात आले. आता या जिल्ह्यातील जे शेतकरी जवळपास याद्या या ठिकाणी यांच्या बनवणं झालेल्या आहेत, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीपूर्वीच ही रक्कम या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वीच येईल. यामध्ये मग कोणकोणते जिल्हे आहेत तर बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, जालना आहे, हिंगोली हे पाच जिल्हे या ठिकाणी टाकलेले. यासाठी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाखांचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख रुपये या ठिकाणी दिले जातील. आता किती शेतकरी पात्र केलेत, कोणत्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी किती रक्कम दिली हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता या ठिकाणी पंधरा ऑक्टोबर रोजी या ठिकाणी हा जी आर काढण्यात आला आहे. याद्वारे सांगण्यात आलं आहे की या ठिकाणी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख या ठिकाणी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. मग खाली या ठिकाणी जिल्हे बघू शकता. आता अमरावती विभागातील तीन जिल्हे टाकण्यात आले, अकोला, बुलढाणा आणि वाशिम. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी बघू शकता एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी एक्क्याण्णव कोटी बारा लाख या ठिकाणी जाहीर करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील बघू शकता चार लाख चार हजार नऊशे आठ शेतकरी या ठिकाणी पात्र करण्यात आले, त्यांच्यासाठी दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले. वाशिम जिल्ह्यातील या ठिकाणी चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकरी पात्र केले, त्यासाठी चौतीस लाख चौसष्ट हजार या ठिकाणी सॉरी चौतीस कोटी चौसष्ट लाख या ठिकाणी रक्कम मंजूर केलेली आहे. नंतर या ठिकाणी पूर्ण जर का अमरावती विभागासाठी जर बघितलं तीनशे तेवीस कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर करण्यात आले. छत्रपती संभाजीनगरमधील जे जालना आणि हिंगोली हे दोन जिल्हे आहेत, तर जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे एक हजार आठशे सत्तावीस शेतकरी पात्र केले, त्यांच्यासाठी त्र्याऐंशी लाखाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातील बघू शकता एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकरी पात्र केले, त्यांच्यासाठी चौसष्ट कोटी एकसष्ट लाख रुपये एवढा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे. म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीच्या या चार ते पाच दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाईल. आता अशी सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यांची सुद्धा अपडेट येईल, त्याचे सुद्धा आपण व्हिडिओ घेऊनच येऊ. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.